Sarvmanthan news Maharashtra.
प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. 22 जानेवारीला राम प्राण प्रतिष्ठा दिवाळीसारखा साजरा करा, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आवाहन. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मध्ये 3.25 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अजय चितळे, नगरसेवक सुभाष लोंढे, अविनाश घुले, भैया गंधे, नरेंद्र कुलकर्णी, मयूर बोचुघोळ, अमोल निस्ताने, संतोष गांधी आदी उपस्थित होते. या प्रसंगी खासदार विखे म्हणाले की नगर शहरासाठी मोठा निधी दिलेला आहे. प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मध्ये त्याचे शुभारंभ आणि लोकार्पण आज करत आहोत. तसेच प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराचा प्राण प्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 22 जानेवारी रोजी संपन्न होत आहे. हा उत्सव दिवाळीसारखा साजरा करावायचा आहे. यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या संकल्पनेतून जनसेवा फाउंडेशनकडून नगर दक्षिण मतदारसंघातील सर्व कुटुंबियांना मोफत चणाडाळ आणि साखर वितरण ठिकठिकाणी सुरू आहे. तसेच आज या प्रभागातील लोकांना पण देत आहोत. कार्यक्रमास प्रभागातील नागरिकांची मोठी गर्दी होती. आपण ज्या भागाचे प्रतिनिधित्व करतो त्या भागातील जनता सुखी आणि आनंदी राहावी असे लोकप्रतिनिधींचे कर्तव्य ठरते. त्यामुळे मोफत साखर वाटपातून आमचा राजकारण करण्याचा कोणताही प्रयत्न नाही, असेही ते म्हणाले. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून राम मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठानाच्या निमित्ताने आपल्या मतदारसंघातील पूर्ण जिल्ह्यात साखर 4 किलो, डाळ 1 किलो वाटप त्यांच्या हस्ते झालं. सगळ्या जिल्ह्यात, पूर्ण तालुक्यात, वाडीत, गावात सगळ्या अल्पधारकांसाठी त्यांनी इतका मोठा उपक्रम महाराष्ट्रात मला नाही वाटत कुणी केलेला नाही. त्यामुळे आम्ही वार्ड नंबर 13, 12चे सर्व नगरसेवकातर्फे, जनतेतर्फे खासदार सुजय दादा यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.